अंबरनाथमध्ये कोर्टाकडे जाणाऱ्या रस्त्याचे लोकार्पण. भाजपा कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते लोकार्पण. अंबरनाथमध्ये नव्याने उभारण्यात आलेल्या कोर्टाकडे जाणाऱ्या रस्त्याचे भाजपा कार्यकारी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आले. भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले यांनी त्यांच्या जागेतून हा रस्ता तयार केला असून या दानशूरपणाचे रवींद्र चव्हाण यांनी कौतुक केले. अंबरनाथ शहरातील चिखलोली परिसरात गोल्डन पंजाब हॉटेलच्या बाजूला कोर्ट, मागासवर्गीय विद्यार्थ्यांचे वसतिगृह आणि शाळेचे बांधकाम करण्यात आले. मात्र या वास्तूकडे जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नसल्याने पेच निर्माण झाला होता. अखेर गुलाबराव करंजुले पाटील यांनी त्यांच्या जागेतून स्वखर्चाने सिमेंट कॉन्क्रीटचा हा पक्का रस्ता तयार करून दिला. या रस्त्याचे रवींद्र चव्हाण यांनी लोकार्पण केले. यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर, भाजपा जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, लोकसभा निरीक्षक शशिकांत कांबळे, जनसेवक विश्वजित करंजुले, अभिजित करंजुले यांच्यासह भाजपा पदाधिकारी, माजी नगरसेवक उपस्थित होते.
अंबरनाथमध्ये न्यायालयाच्या वास्तू ही तयार झाली होती आणि गेल्या 2-3 वर्ष त्या वास्तूकडे जाणारा जो रस्ता आहे हा रस्ता तयार व्हावा असं प्रत्येकाला वाटत होतं. आमचे सर्वांचे नेते आदरणीय आप्पा करंजुले यांनी त्यांच्या स्वतःच्या मालकीच्या जागेमधून हा रस्ता जो आहे हा रस्ता 40 फुटाचा असणारा हा रस्ता हा स्वतःच्या खर्चाने अतिशय चांगल्या पद्धतीने सुशोभीकरण करून हा राष्ट्राला समर्पित भावनेतून तयार केलेला आहे. खरं तर अशी दानशूर व्यक्तिमत्व हे आता फार कमी राहिलेली आहेत की जी स्वतःच्याच जागेमध्ये समाजाच्या हिताच्या दृष्टिकोनातून काहीतरी आपलं समाजासाठी देणं आहे आणि म्हणून देण्याचं काम करतात. मी अंबरनाथ असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने आप्पांचं आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबाचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो.